साखर दहा चम्मच आणि पत्ती सहा चम्मच.
म्हणजे अर्धा लिटर दूध
हा.
आणि ते एक मग्गा पाणी तो स्टीलचा.
हा.
आणि पत्ती किती?
पाच किंवा सहा चम्मच.
आणि चम्मच आहे का तिथं?
हा आहे ना.
आणि साखर किती?
आणि त्या गंधाच्या.
त्याले पैसे मागून पाहिजे मले. ते आठ साडेआठ वाजता फोन नाही लावत बसत मी.
हा.
मला पैसे पाहिजे, मला त्या स्वराची फी पाच.
तर आता उद्यापासून मी शॉप लावणार आहे. तिच्यासाठी मी नवऱ्याची मदत घेतलेली आहे की सिलेंडर कसं लावायचं, चहा कसं बनवायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
<laughs> कोण उठलं बाबा? चोर उठला का? चोर चोर उठला का? चोर उठला का चोर? आता बाबा, अरे बापरे चोर. <laughs> चल ना ब्रश कर ना. आज बाप्पाचं जेवण आहे ना आपल्याकडे. आज बाप्पा जेवण करणार आहेत आणि उद्या त्यांच्या घरी जाणार आहे. जाऊ देतो ना बाप्पाला. चला तर आज बाप्पाचं जेवण वगैरे आहे आणि उद्यापासून आपलं शॉप सुरू करायचं आहे, कारण आईलाही बरं वाटत आहे. तर त्याच्यामुळे चला आज गणेशजीला पण कॉल लावते, विचारते त्यांना शॉपमध्ये काय आहे काय नाही. कंटिन्यू बनून राहा. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर स्वामींच्या आशीर्वादाने सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत आणि उद्यापासून आपलं शॉप सुरू होणार आहे. तर झालेलं असं, आम्ही जेव्हा लस्सी सेंटर लावलेलं होतं ना, तेव्हा दोघां तिघांकडे माझे पैसे अडकलेले आहेत आणि ते निघत नाही आहे. तर त्याच्यासाठी मी गणेशजीला पहिला कॉल लावला, तर त्यांना काही टेन्शनच नाही आहे कोणाकडे आपले पैसे अडकलेले आहे. तर आज बाप्पाचं जेवण होतं, तर इथं मी स्वयंपाकाची तयारी करत होती. म्हणजे भजे, वडे, पोळ्या हे मी केलेल्या होत्या, तर बाकीचा स्वयंपाक आईने केलेला होता.
झालेच नाही का दहा मिनटं?
अहो आता मग फोन लावला तुला, फोन नाही उचलला ना, त्याला फोन लावला होता.
किती घंटे लावले? आत्ता लावला ना. म्या फोन लावला होता बारा एक वाजता, आपण लावला आत्ता.
अहो आता मग म्या ते फोन ते फोन उचलून तेव्हाच लावला ना तुला फोन मी.
हां, काय म्हणे मग?
त्या म्हणे माझं पैसे नाही सध्या. नाही म्हटलं काय आहे ते पाय, नाही तर म्हटलं ते पैसे देऊन दे, ते घरी राहील म्हटलं ना, पैसे देऊन दे काय तर आठ साडेआठ वाजता.
त्याले पैसे मागून पाहिजे मले. ते आठ साडेआठ वाजता फोन नाही लावत बसत मी.
हा.
मला पैसे पाहिजे, मला त्या स्वराची फी पाठवा लागते अर्जंटमध्ये.
हो तर मग त्याच्यासाठी.
हां, त्याले म्हणा हजार हजार रुपये कापतूय, काही केलं तर नाही, पण हजार रुपये घे, सात हजार अकाउंटला टाकून दे म्हणा लवकर. आपण व्यवहार करून ठेवले ना तर मला ते पैसे काढून पाहिजेत.
बरं. हा करून देतो ना.
म्या दिले असते तर मॅच वसूल केले असते ते पैसे.
बरं बरं.
तर इथं मी पोळ्या टाकल्या आणि पोळ्या टाकल्यानंतर डाळ होतं त्याला पाणी लावून दिलेलं आहे. डाळ भात मी केला होता, भजे वडे पोळ्या नैवेद्य हे मी केलेलं होतं. बाकी पुरणाचं नैवेद्य, मोदक, त्याच्यानंतर आंबील, भाजी हे सर्व आईनं केलेलं होतं. आईला आता बरं वाटत आहे, त्याच्यामुळे आईला बरं लागलं ना की आई टाळत नाही, आई मला कामं करूच लागते. आणि उद्या शॉप उघडायचं आहे त्याचं पण मला टेन्शन होतं. आणि नवऱ्याने ना म्हणजे जा जी आम्ही जागा रेंटने घेतली होती तर त्या मुलाने आमच्याकडून भरपूर ॲडव्हान्स घेतलेला आहे, तो ॲडव्हान्सच देत नाही आहे. आणि अजून एका व्यक्तीला गणेशजीने आठ हजार देऊन ठेवलेले आहेत, तो व्यक्तीसुद्धा पैसे देत नाही. झालेलं असं की स्वराजची जेव्हा मी ॲडमिशन केली तेव्हा मी फी दोनच हजार भरले होते. आता स्वराजची मला ॲडमिशन फी भरायची आहे, त्याच्यामुळे मी गणेशजींना बोलले की ते पैसे मागा. तर आमचा संपूर्ण नैवेद्य झाला आणि नैवेद्य झाल्यानंतर आईने आणि मी आरती केलेली आहे. आईला बरं आहे त्याच्यामुळे आईच्याच हाताने नैवेद्य आणि आरती केलेली आहे.
तुम्ही जेव्हा मी येतो, मी जेवतो जेव्हा तुम्ही.
चल पटकन, चल बाप्पा जेवतात, चल पटकन, चल चल चल.
आणि आरती झाल्यानंतर स्वराज, माझे दोन भाचे, आई आणि माझा भाऊसुद्धा गावावरून आलेला आहे आणि वहिनी शेतात गेलेली होती, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण जेवण करायला बसलेले आहोत. आणि आमचा गणपती बाप्पा फक्त अडीच दिवसाचाच होता, कारण बाप्पांना मी बोलली होती तुम आईला जर बरं वाटलं तर मी नक्कीच तुम्हाला बसवणार आहे. त्याच्यानंतर सर्व घर क्लीन केलं, भांडी वगैरे घासून घेतली. हे भांडी पण आईनेच घासून ठेवली होती, मी हॉल वगैरे आवरला होता आणि सर्व काही आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग स्वराजला आली होती झोप, कारण स्वराजने भरपूर बाप्पाचे मोदक वगैरे खाल्ले होते. आणि आईला जायचं होतं मार्केटला, सोबतच मला पण साखर वगैरे आणायची होती, कारण उद्या शॉप उघडायचं आहे आणि मला माहिती नाही आहे चहा कसा बनवायचा, सिलेंडर कसं लावायचं, कारण जो व्यक्ती हँडल करते ना त्याच व्यक्तीला माहिती असते. त्याच्यामुळे मला आता गणेशजींना पुन्हा कॉल करायचा होता. तर इथे मी मार्केटमध्ये गेलेली आहे आणि ही आहे मच्छी मार्केट, जिथे जिथे अंडे वगैरे मिळते. तर कसं आहे ना, पुरुष जर नसला ना तर स्त्रियांना सर्व कामं करावीच लागतात.
हॅलो फ्रेंड्स, तर उद्यापासून आपल्याला शॉप उघडायचा म्हणून आम्ही आलो होतो मार्केट.
तर आईसोबत मी मच्छी मार्केटमध्ये गेली होती अंडी वगैरे आणायला आणि हे सर्व सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि पप्पा नसल्यामुळे आईला प्रत्येक ठिकाणी जावं लागते आणि ते म्हणतात ना आईचं नशीब तसं मुलीचं. जसं पप्पा गेल्यानंतर आईला सर्व मॅनेज करावं लागलं आणि पप्पा असतानासुद्धा आई सर्व मॅनेज करत होते, कारण पप्पा ड्रिंक करत होते आणि दुकानाचे पैसे वगैरे व्यवस्थित दाखवत नव्हते, त्याच्यामुळे आईला बाहेर पळावं लागलं आणि सर्व काही मॅनेज करावं लागलं. तसंच माझी कंडिशन आता होत आहे. तर आता हे दुकानाचं सर्व सामान आईला मी आणून दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर नवऱ्याने असे हे करून ठेवलेले आहेत, पैसे दिलेले आहेत इथं तिथं दुकानाचे काही पैसे आहेत ते अडकलेले आहेत.
आणि त्याच्यामुळे फोन केला तर असा तो माणूस दहा मिनटं बोलते आणि फोन ठेवून देते. त्या माणसाला काही घरची फिकर नाही आहे. It's okay, जाऊ द्या. तर आता मी ढोल वादनाहून आलेली आहे, पटापट हे आवरते आणि आता लहान मुलांना जेवण करायला बोलवायचं आहे. तर इथं संध्याकाळ झाली होती. संध्याकाळ झाल्यानंतर सुद्धा छोटे छोटे बालगोपाल जेवण करायला आले होते, जे की जेवण करत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ना शॉप म्हणजे शॉपवर जायचं आहे, त्याच्यामुळे मी जे जे सोबत न्यायचं होतं ते सामान वगैरे एका बादलीत काढून ठेवलं, म्हणजे चहापत्ती वगैरे काढून ठेवली. आणि त्याच्यानंतर गणेशजीला लावला कॉल.
साखर दहा चम्मच आणि पत्ती सहा चम्मच.
म्हणजे अर्धा लिटर दूध
हो
आणि ते एक मग्गा पाणी तो स्टीलचा
हो.
आणि पत्ती किती
पाच किंवा सहा चम्मच.
आणि चम्मच आहे का तिथं?
हो आहे ना.
आणि साखर किती?
आणि त्या गंधाच्या खाली साखर बी आहे आणि त्या भरण्यात बी साखर आहे.
आणि त्या पत साखर किती चम्मच?
साखर दहा दहा किंवा बारा चम्मच.
दहा किंवा बारा चम्मच.
हां
दहा बारा चम्मच पत्ती आणि दहा बारा चम्मच साखर, म्हणजे सारख्याला सारखं.
हा आपला गोलवाला निळा चम्मच आहे तिथं.
हां
सहा चम्मच, पाच किंवा सहा चम्मच पत्ती.
हां.
हो, दहा बारा
आणि किती प किती पाकिटं लागत तिथं?
चम्मच. तीन किंवा चार लागते. आता वर मी किती शंभर किती चक तिकडे चकरा मारू वर.
बरं ठीक. मग जाऊ देतात का वर? कुकडे जावं लागते, काय लाग जावं लागते ते तर सांगा मला, मी जाऊन पाहीन.
जाऊ दे, मी आल्यावर पाहतो ते काय करायचं. जाऊ दे, पाय मग वर जाते जिथं जे वाढ नाही का, हां त्याच्यात फिरा लागते, विचार लागते चहा घेता का चहा घेता का.
हं. ते ॲडमिट असतात तिकडे.
हां ॲडमिट असतात तिकडं, सलाईन लावतात तिकडं.
हां, ते बसेल असतात ओ टी पीमध्ये, तिकडे जायची गरज नाही.
O T P O T P जिथं बसते ना ते ते तिकडच्या साईडला बी सलाईन लावते.
हां. म्हणजे त ते बसेल असतात तिकडे कुकडे जावं लागते?
तिकडं एक रूम आहे, सलाईन लावते तिकडं.
जाऊ देतात काय?
हा जाऊ कोणी ते
हां, मग काय म्हणा लागते त्याले?
काय चहा घेता का? मी विचारतो ताई चहा घेता का, दादा चहा घेता का?
हां. हां, मग ते काय म्हणतात, हो नाही?
हा
हं.
पाहिजे असेल तर हा, नाही पाहिजे.
हां, आता मला कसं माया मागं किस्ता लय आहे आणि माझ्या सोने गहाण आहे, मला तर दुकान उघडणंच आहे. आहे की नाही?
अरे यार जाऊ दे बरं.
तर ते ते मला म्हणत होते मी आल्यानंतर बघणार, राहू दे, परंतु कसं आहे किस्ता वगैरे आहे, सोनं वगैरे गहाण ठेवलेलं आहे शॉपसाठी, त्याच्यामुळे बंद ठेवता येत नाही. तर इथं मी संपूर्ण तयारी करून घेतलेली आहे, म्हणजे साखर, पत्ती, अद्रक हे सर्व मी आणून ठेवलेलं आहे. सोबत एक शॉपसाठी खराटा आणलेला आहे आणि सर्व काही आणून ठेवलेलं आहे, तयारी करून ठेवलेली आहे. आता इथं आम्ही जेवण वगैरे आटपून घेतलं आणि जेवण झाल्यानंतर रात्रीच मी सर्व फरच्या वगैरे क्लीन करून ठेवली, लादी क्लीन करून ठे क्लीन करून ठेवली, झाडून ठेवलं, जेणेकरून आईला सकाळी कामं कमी राहतील. आईला मी सांगितलं की मी आता सर्व क्लीन करून जाते, सकाळी फक्त बेड काढून ठेवायचा आणि स्वराजला दूध वगैरे द्यायचं, कारण उद्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे स्वराजला शाळा नाही आहे, तर ते मला एक टेन्शन कमी राहणार आहे आणि थोडीशी भीती पण आहे. परंतु गणेशजीला मी जेव्हा कॉल केला त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की चहा कसा करायचा कसा नाही, साखरपत्ती आहे की नाही दुकानात, सिलेंडर कसं लावायचा, हे सर्व मी त्यांना माहिती विचारली आणि त्यांनीसुद्धा मला सांगितलं. उलट त्यांनी तर मला हे पण बोलले की तू शॉप उघडू नको, मी येणार आणि उघडणार. पण मी म्हटलं नाही, तुम्ही कधी येता आणि कधी नाही तोपर्यंत नुकसान होऊ होऊ देणं चांगलं नाही आहे, तेव्हा मी उघडते. प्रयत्न करायला काय हे आहे, बरोबर ना. तर आता इथं मी बेड वगैरे टाकत आहे, कारण आईने मेडिसिन घेतलेली आहे आणि खरकटं भांडी भरपूर पडलेली होती, म्हणजे जेवणाची भांडी. तर मी आईला सांगितलं की तू भांडी राहू दे, मी सकाळी लवकर उठणार आणि भांडी घासणार. तर इथं आता स्वराज ना आईला मोबाईलच बघू देत नव्हता, टी व्ही बंद केली होती मी, तर स्वराजने थोडा वेळ मोबाईल घेतला होता. मी काही त्याला जास्त मोबाईल वगैरे देत नसते. आणि स्वराजसुद्धा त्याच्या पप्पासोबत बोलला होता आणि म्हणत होता पप्पा लवकर या लवकर या, कधी येता कधी नाही. तर असा गणेशजीने गोंधळ करून ठेवलेला आहे, म्हणजे की लोकांना पैसे वाटून ठेवलेले आहेत. तर ते पैसे आता मला लवकरात लवकर घेणे महत्त्वाचे आहे. तर आता बघू उद्या पहिला दिवस शॉपचा कसा जाते. तर आता इथं बेड वगैरे टाकून ठेवलेला आहे आणि स्वराजला मी म्हणत होती की तू मोबाईल बंद करा आणि झोप. आता आईला पण झोप येत होती. तर फ्रेंड्स, भांडे घासायचे बाकी आहेत आणि सर्व घर मी क्लीन केलेलं आहे, बघू शकता. घासायचे बाकी याच्याच्याने राहू दिले की आता मला लवकर झोपायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, कारण उद्यापासून शॉपला जायचं. जे जे सामान न्यायचं आहे ते आताच मी काढून ठेवलेलं आहे. त्यांना पण कॉल करून, गणेशजींना पण कॉल करून सर्व विचारून घेतलेलं आहे की साखर पत्ती वगैरे कुठं आहे, म्हणजे सिलेंडर कसं लावा लागत आहे, काय जे आहे ते सर्व इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. तर उद्या तर मी जात आहे शॉप उघडायला. आई झोपलेली आहे, बघू शकता मेडिसिन वगैरे घेऊन. आता मी पण झोपते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि निगेटिव्ह लोकांना एकच सांगायचं आहे, तुम्ही किती पण निगेटिव्ह मला बोला, काही पण बोला, ड्रामा बोला, जे बोलायचं आहे ते बोला, परंतु मला माहिती आहे माझ्या माझ्यावर सध्या काय बीतत आहे आणि मी कोणत्या कंडिशनमध्ये आहे, बरोबर. तर बघूया उद्यापासून शॉप कसं चालते कसं नाही. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
बाय टू लावून दिलं.
हां चल bye bye, Good night कर सर्वांना.
Bye bye. Bye.
Like comment share subscribe.
Like खायचं करताय.
चला बाय बाय.
मम्मी लावून दे मला.